आज बकासूर मुंबईला उतरला, त्याच्याबद्दल काय बोलाल?
आज ना बैल शेटच्याच नावाने पळतो मुंबईमध्ये, शेटच्याच नावाने बैल उतरतो मुंबईमध्ये.
कशा प्रकारे नियोजन झालं, काय घडलं?
नियोजन म्हणजे कडाव गाववाल्यांचं मोठं नियोजन होतं आणि एकदम म्हणजे शिस्तबद्ध मैदान ते असं यांनी कडाववाल्यांनी करून दाखवलं. आणि आपल्याला विश्वास होता, आमचे मित्र आणि बकासूरचे जे मुंबईमध्ये नियोजन करतात ते वैशुदादा, त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे आपल्याला बैलाला त्रास काय होतो फक्त मुंबईमध्ये पब्लिक मध्ये मध्ये येते. तर दादांनी सांगितलं की एकही पब्लिक आतमध्ये येणार नाही, बैलाला पळायला म्हणजे बकासूरलाच नाही बाकी कुठल्याच बैलाला कुठली अडचण येणार नाही, सगळे नंदी त्यांच्यासारखे एकसारखे आहेत असं सांगितलं, नियोजन केलं.
दादा, एक प्रेक्षणीय लढत तू घडून आली, विषय काय बोलतो?
हा, हे आपल्या <clears throat> Nimbalkar sir हे आपल्या इथं तासगावला आले होते, म्हणजे इथं बंगल्यावरच होते, फार्म हाऊस होते राहायला. जी गाडी झाल्यानंतर त्यांनी शेटला फोन केला, शेटला फोन केला का आपण सारख्या बकासूर गाडी आपण मैत्रीपूर्ण गाडी खेळूया. शेट बोलले ठीक आहे, काय हरकत नाही, आपण गाडी खेळूया, तुम्हीच बॅनर बनवून टाका, बाहेर देऊन टाका, गाडी होऊन जाईल.
काय नियोजन घडला पैऱ्याचा?
बैराचं नियम आपण म्हणजे शेटच पैऱ्याचं सगळं पैऱ्या सगळ्यावरतीच बघतात आणि घडून आला नियोजन.
कशा रीते मैदान पडलं वैभव शेठ?
नाही, मैदान एकदम नाही का, आम्ही आता 1.5-2 वर्ष आले मुंबईमध्ये येतोय, असं नियोजनच नाही जे कडाव गाववाल्यांनी नियोजन केलं असं नियोजनच आम्हाला कधी बघायला भेटलं नाही. कारण होत्याच अड्डे होत्यात पण पब्लिक कोणाला आवडता येत नाही. पण हे कडाववाल्यांनी करून दाखवलं की एकही पब्लिक फाटीत न येता बैलाला कुठलाही त्रास न होता शर्यती झाल्या आज.
आणि आजचा दिवस ना एक आठवणीचा राहील,
आठवणीचा राहील मैत्रीपूर्ण शर्यत आणि सगळ्यांनी अशाच शर्यती खेळल्या पाहिजे. तुम्ही एका पायऱ्यात पळा, पण आपल्या एक प्रेक्षकांसाठी शेटनी रणजित सरांनी शेटला फोन केला की एक प्रेक्षकांसाठी शर्यत आपली मैत्रीपूर्ण जुळून आणू आणि प्रेक्षकांना आनंद नाही का, त्यामुळे ती शर्यत मैत्रीपूर्ण जुळली.
मुंबईच्या बिंजोर खेळामध्ये ना रणजित निंबाळकर सर आता भरपूर शर्यती आपल्यासाठी घेऊन येतात.
हो.
आणि आपला बकासूर पण आता 1-2 वेळा आपल्या पराभव झाला, पण कुठं ना कुठं आपली जिद्द होती आणि तो आज करून दाखवला आपण.
जिद्द म्हणजे बैलाची आणि मुंबईच्या मालकाची, त्यांनी धीर नाही सोडला. 2-3 शर्यती मार घालल्या आम्ही पब्लिकच्या चुकीमुळे, कोणी बाटल्या मारल्या, कोणी दगडी मारल्या, ते होत राहतं. एखाद्या नंदीवर तुम्ही अन्याय केला तर तो नंदी तुम्हाला करून पुढे तुम्हाला ते आहेच.
मागं ना मोहिल शेटनी घाटावर सांगितलं पब्लिकनी तुम्ही साथ करा आम्हाला, तर आमचा बैल नेहमी गुलालात राहील. तर आता मुंबईच्या प्रेक्षकांसाठी काय सांगाल मग?
नाही, एक आज जे सहकार्य केलं त्याच्या फॅन फॉलोअर्सनी, असंच सहकार्य आम्हाला मुंबईमध्ये तुम्ही करत राहा. आपण 100% तुमचा म्हणजे तुम्ही बैलाला डायरेक्ट देव म्हणता, पाया पडता येऊन तुमचा देव तुम्हाला 100% गुलाला ठेवणार.
शेठ, आज कुठेतरी एक चॅलेंज होता का पब्लिकने पडला?
हा, मग आता शेट काय म्हणले आपल्याला डावीचा बाहेरचा बैल नाहीये कुठलाच पब्लिकने पळणारा. मग आम्ही आता 2-3 मैदान झालं सेमीकडे काढतोय डावीने बाहेर, गाडी लागली आम्ही बैलाला तिकडं पळावला. शेटने बघितला व्हिडिओ, शेट म्हणले आपण रिस्क घेऊ, रिस्क घेतली आम्ही आणि ते त्यांनी करून दाखवला डावीने बाहेरून पळून.
आणि एक मागील मैदान पण नंबरातच राहिलं.
हा, एक नंबर.
आता मध्ये परवा दिवशी एक नंबर केला बनपुरीला.
ना आपल्या या खेळामध्ये सचिन शेठ घरत यांचा खूप मोठा नाव आहे आणि तशीच तुम्ही पण त्यांना साथ देता बैल इकडे आणून, काय सांगाल?
हो. नाही नाही, आमचं कसं आहे, संबंध चांगले झाले बैलामुळे आमचे संबंध चांगले झाले. पहिलं नवीन नवीन नको नको वाटत होतं, पण शेठचा स्वभाव आणि म्हणजे जे जुने लोक सांगतात शेठ म्हणजे मुंबईमध्ये शेठचा असं कोण असं एक पण माणूस नाही की शेठला नाव ठेवणार आहे. की जे आज जरी निंबाळकर शर्यत आले, शर्यती झाल्या, रात्री पण शेठने म्हणले होते यायचं असेल तर बिंदास फार्म हाऊसवर या, राहा, पी, खायचं प्यायचं अजिबात नाही. शेठ कधीच कुणाला फरक समजत नाही, सगळे आपले समजतात. असा माणूस मुंबईमध्ये भेटला आम्हाला, ते आमचं भाग्य.
निंबाळकर सरांची गाडी पण खूप चांगली पळाली.
हो, एक नंबर गाडी पळाली. कसं होतंय, घाटावरला बैल आहे, काय झालं टॉप मध्ये पळतोय आणि थोडंफार चालायचं. आता शर्यत म्हणलं की हारजीत असतात, आज आपण जिंकलो, आज ते हारले, उद्या आपण हारू ते जिंकल, ते हारजीत होत राहते.
विशेष म्हणजे आज गाडीवर आपला ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर म्हणजे आता काय झालंय, 4-5 मैदान झाले आम्ही घाटावर त्यालाच बसवतोय. आपल्या बैलाचा अंदाज पण आलाय त्याला चांगला, कारण नानाकडे आता नानाचे स्वतःचे 2 बैल आहेत, त्याच्यामुळे नानाला कधी वेळ भेटत नाही आणि बोलावलं तर नाना पण येतो कधी कधी. म्हणजे त्यांनी पण आपल्याला सर्जा बकासूर एका सेमीत असून पण नानाने बकासूरची गाडी आणली होती. पण कसं होतं, आपल्यालाच बरोबर वाटत नाही की आज त्याच्या दावणीला टॉपची 2 बैल आहेत आणि आपण त्यांच्याच विरोधात त्याच्या आपल्या गाडी बसवायची. त्याच्यामुळे आम्ही बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड याला गाडी बसवतोय आता.
आज तुमची एवढी सगळी बिंजोरची टीम आहे, वरची टीम आहे, त्यांच्याबद्दल काय बोलायला टीम मध्ये?
नाही, सगळी पोरं आपलं म्हणून सगळे सहकार्य करतात, काम वगैरे नाही का. म्हणजे जरी बैल कुठं बांधायचं असेल, मॅट वगैरे नेट वगैरे सगळं म्हणजे कोण बैलाच्या प्रेमापोटी करतात. आणि सचिन शेठच्या एक प्रेम आहे शेठच्या सगळ्या पोरांचा, त्यांच्यामुळे
आणि नक्कीच शेठ कुठेतरी आज वाजत गाजत मैदानात आला पाहिजे, काय बोला?
हा मग आता काय झालं, शेठचंच गाव म्हणजे नाही का, घरचंच मैदान डायरेक्ट म्हणायचं.
सकाळी ना आपल्या बाल दिगंबर या गणपती मंदिरामध्ये दर्शन सुद्धा घडवलं आणि त्या दर्शनाचा आज प्रसाद सुद्धा आपल्याला भेटला गुलालामध्ये, काय सांगाल?
नाही, शेठची म्हणजे नाही का, शेठची एक श्रद्धा आहे बालदिगंबर, त्याच नावाने आमची गाडी पण पळते मुंबईमध्ये. त्याच्यामुळं आले आले बैल पाहिला आम्ही मंदिरात नेला. शेठने सांगितलं बैल पाहिला मंदिरात जाऊन, वाजवत गाजवत शेठने बैल मंदिरात नेला.
आज एवढे प्रेक्षक जमले, बकासूर प्रेमी, काय बोला?
हो, नाही, खरंच बैलावर एवढा जीव, आणि शेठ पण म्हणलेत नाही का, एवढा जीव आम्ही म्हशी मागे शर्यती खेळल्या पण एवढा जीव कुठल्या बैलाला लावला नव्हता कोणी. ह्याचे फॅन फॉलोअर्स बघून आज आम्हाला बी आनंद आहे. आम्ही आमच्या बैलाचे फॅन आहेत फक्त. आता पण तुम्हाला सगळे आम्ही नेहमी सांगतो, फक्त मैदानात तुम्ही फोटो काढायला त्रास देऊ नका. बैलाला 150-200 किलोमीटर प्रवास होतोय आणि इकडे वातावरण सध्या गरमच आहे, तर बैल धापतो. आणि आता आम्ही शर्यत झाली, बैल बाहेर काढला, प्रत्येकाला फोटो काढून देतोय. विचारा तुम्ही कोणाला.
आपल्या पायऱ्यामध्ये ना एक महाराष्ट्राचा एक नंबरचा बैल गुरु नाशिकचा, तो सुद्धा पळाला आणि तो पण आज त्याने पण तितकीच साथ दिली बकासूर.
नाही, मी कायमच सांगत राहील, एक बैल पळून चालत नाही, दोन्ही बैल पळायला लागतो. आणि ती त्या बैलाने आम्हाला साथ दिली आज. म्हणजे शेठची मान दोन्ही बैलांनी आज खाली नाही घातली. घरचं मैदान, गावचं म्हणण्यापेक्षा घरचं मैदान शेठचं, दोन्ही बैलांनी शेठची मान आज खाली नाही घालून दिली, त्यातच आनंद आहे आम्हाला.
शेठ, आज एक गुलाल, काय बोलाल?
नमस्कार.
मित्रांनो, आज कडाव गावामध्ये जे बिंजोरच्या शर्यती होत्या, तर आमच्या विश्वदादांचा हा गाव आहे आणि मला जवळपास 1.5 वर्ष झाला इथे मी राहतो. तर ज्यावेळी विश्वदादाशी माझी मैत्री झाली, मला कधी पनवेलच्या माझ्या मित्रांची उणी उणे बसले आणि विश्वदा माझ्या जसा छोटा भाऊ कसा असतात त्या पद्धतीने माझ्याशी ट्रेट होता.
नक्कीच ना शेठ, आज कुठेतरी तुमचा मान राखला आहे.
नक्कीच ज्या बैलाला <clears throat> ज्या दिवशी मी करार केला सासवडच्या मैदानात, त्यावेळी मी सांगितलं होतं का हा बैल देव आहे, हा माधवाचा याला वरदान आहे आणि हा बैल ज्या दिवशी मुंबईला पळेल त्या दिवशी नक्कीच बोलू गुलालात आणि एक नंबरच्या रेंजमध्ये पळेल. हा माझा 2 वर्षापूर्वीचा शब्द होता.
नक्कीच ना शेठ, आणि तुम्ही ना या सीझनला खूप वेळा बैल उतरवला हो. खरंच मुंबईच्या पब्लिकसाठी उतरवला बैल मैदानावर.
कसं आहे, बैल पळतो निव्वळ पब्लिकच्या बोलतो ना का प्रेमापोटी. ज्यावेळी बैलावरती लोक प्रेम करतात ना, त्यावेळी बैल ऑटोमॅटिकली लोकांची अपेक्षाला कुठेतरी पूर्ण झाल्यासाठी बैल पळत असतो. आणि आज कडावच्या मैदानामध्ये, म्हणजे आमच्या गावच्या मैदानामध्ये बोला, बैलांनी आम्हाला गुलाल दिला, खूप आनंद आहे.
आपल्या ना गावावर एक भव्य दिव्य आयोजन म्हणजे कधी भूतो ना भविष्य असं झाला.
हो.
आज या आयोजनामध्ये आपला आपला घरचाच मैदान होता, त्या घरच्या मैदानामध्ये खूप चांगला गुलाल घेतला. तो आयोजकांविषयी काय सांगाल मग?
ते सर्वप्रथम तर जे आयोजक आहेत सुदामदादा पवाले, विश्वदादांचे मामा आहेत ते, त्यांच्या डोक्यामध्ये मला वाटतं महिनापूर्वीच ही कल्पना होती आणि इतकं सुंदर स्वतः वैयक्तिक विश्वदादांनी रात्री 1-1 वाजेपर्यंत फाटीवरती राबले आणि ती फाटी करून घेतली. आणि आता तुम्ही पण बघितलं असेल का कशा पद्धतीने फाटी होती. आणि ज्या दिवशी म्हणजे आज मैदान जसं चालू झालं, प्रेक्षक मला वाटतं जवळपास 70,000च्या आसपास प्रेक्षक फाटीवरती हजर होते, पण फाटीत एकही व्यक्ती कुठं तुम्हाला बैलाला त्रास होणार नाही असं नियोजन केलं होतं.
शेठ, कुठेतरी एक प्रेक्षणीय लढत झाली, म्हणजे बघण्यासाठी प्रेक्षकांसाठी तुम्ही लढत आहात.
नक्कीच आमचे मित्र जे लिंबाळकर आहेत ना, त्यांनी आता मध्ये कासगावमध्ये शर्यत केली आणि कासगावमध्ये त्यांना मला वाटतं काहीतरी सामान दिला आणि रस्त्यात जात असताना मला फोन आला, कशा कडावचं मैदानचं काय नियोजन. मी बोललो कडावचं नियोजन माझं ऑलरेडी 3 बैलांचं मी पैरं करून ठेवलंय. तर निंबाळकर सरांचा बैल सर्जा आणि बकासूर पळणार होता. तो सरांना कुठेतरी प्रकाश झोतामध्ये राहायची खूप हौस आहे, त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं का बाबा बकासूरची गाडी केल्यानंतर मग मला कुठंतरी मुंबईमध्ये लोक आणि त्यांचा स्वभाव तसा आहे बाबा मिस्किलपणे गेले. मी सांगितलं ठीक आहे, तुम्ही मला फोन केला बरोबर, तुम्हीच बॅनर बनवा, पण बोलू 31 तारखेला गाडी खेळूया.
वैभव, सकाळी ना सर्वात आधी बकासूरचा आपला फेरा सुंदर सोबत टाकला, तो कसा काय नियोजन होता मग?
सुंदरचं म्हणजे शेटला सांगितलं होतं की आपला बैल पहिला फेरा डावीने पळत नाही. म्हणजे मी खरं ते सांगतो, बैल पहिला फेरा डावीने पळत नाही, पहिला फेरा बैलाला उजवीने लागतो, मग बैल दुसरा फेरा म्हणलं तरी डावीने कुठून पण काढतो, आतून पण बाहेरून पण. मग शेटने तिकडून नियोजन केलं, जीवन ड्रायव्हरला फोन केला आणि तो बैल इथं आणला. इथं आणल्याच्या नंतर पहिला फेरा आम्ही त्याच्या गळ्यात टाकला, मग डावीने शर्यत केली.
शेठ, मी बघतो ना कायम तुमचं नियोजन खट असतो, एकदम परफेक्ट असतो.
नक्कीच. साधारणतः मी 4 वर्षापूर्वी पाठीमागे जाईल, त्या दिवशी न्हावीचा वजीर, बैल आतला बैल आणि सोनारपाटचा सोन्या, आणि अशा आतल्या परिस्थितीमध्ये मी न्हावीचा वजीर कडणी घालून सोन्या आतून घालून मी 4 वर्षापूर्वी गाडी गेलो होतो. आणि मला या बैलावरती इतका विश्वास होता की हा बैल आहे ना मुंबईला नक्की कडणी पडला. तर त्याचा पल बघा तुम्ही कसा आहे, बैल हा एकटाच पळतो, लक्षात आलं का, पब्लिक बघत नाही, एकदा जर सुटला तर तसाच सुटतो तो. त्यामुळे मी वैभवशी बोललो का वैभव आपण याला काही करून कडणीच पळवायचा, बाकी आता बैलावरती रिस्क घ्यायची नाही, आपण लोकांचं बैल आणतो आणि कडणी पळवतो, त्याच्यापेक्षा आपलाच बैल कडणी पळवूया. आणि ती रिस्क आम्ही घेतली आणि बैलाने आमच्या रिस्कला कुठेतरी मान ठेवला आणि आम्हाला गुलाल दिला.
म्हणजे म्हणजे याच्या पुढे पण आपल्याला डावीने कदाचित पलताना दिसेल मुंबईमध्ये.
नक्कीच आता मुंबईमध्ये पुढे बैल हा कडणीच पळणार, याच्या पुढचा जर मोठा मैदान असेल बैल तिथे कडणीच पळणार. आणि आपला बैल आता माझे सहकारी नाशिकचे गुरु कुठे गेले,
हे तिथं बाईला विश्वास.
गुरुवाले
हा आता त्यांची मुलाखत चालू आहे तिथे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. प्लस आमचे मामा आहेत, मोहितचे मामा संतोष साळुंखे म्हणून, आमचं 4-5 दिवसापासून फोनवरती चालू होतं का बा कुठला बैल घालायचा, जर हा बैल जर कडणी टाकला तर कडणी बैल टाकल्यानंतर आतला बैल निभाड पाहिजे त्याला, कारण ह्याच्या स्पीडला आतला बैल तगणार मला वाटत नाही. मग 4-5 लोकांची मी साधारणतः मी फोनवरती चर्चा केली आणि मग मोगल सरांशी मी बोलून मग त्या बैलाचं नियोजन केलं. आणि बैल घालस तो परत गळ्यात कोणाला माहित नव्हता तेव्हा बकासूरच्या गळ्यात कुठला बैल पळणार आहे आणि बैल कडणी पळणार का आतला बैल पळणार, तर ह्या बैलाला कडणी पळवणारा रिस्क कोण घेतला ना मुंबई, ते आम्ही रिस्क घेतली आणि बैलाने आम्हाला गुलाल दिला.
नक्कीच खरंच शेठ तुम्ही एक चॅलेंज होता पब्लिकने पाळला, काय बोला?
नाही, बैलाचं खासियत बघा तुम्ही, बैलाला जर पहिला फेरा तुम्ही जर उजवीने काढला ना तर बैला 3 फेऱ्यामध्ये तुम्ही बघत असाल तर कडणी बैल आहे ना, डावी खांदा बोला उजवी खांदाने, आज किती पब्लिक असेल तरी बैल पळतो.
ना मोहिल शेठ खूप कमी दिसतात बोलताना, पण वैभव बोलताना वैभव खूप चांगला चांगला बोलताय. काय सांगाल वैभव विषय?
नाही, वैभव आता मला वाटतं त्याला लवकर लग्न करता मला चालू आहे मुलगी बघायचा, लग्नाचं नियोजन लवकर चालू आहे.
<laughs> म्हणजे लग्नाचं नियोजन लवकरच बघा. चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद शेठ, तुम्ही एक मुलाखत दिली बकासूर प्रेमींसाठी.
धन्यवाद.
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 ठीक.
चला.